पाऊस पडल्यामुळे मित्रांनो एक पण माकड नाहीये.
ही माकडं
नंतर येतात ना ना पाऊस आला का?
बंदीची माकडं दाखव दोन चार.
आता आम्ही चाललो आहे कुंडाकडे. त्यांनी आंबा घेतलेला आहे. आंब्यांची इथे रास पडलेली आहे बघा.
खाली जाऊन आलो, पुरा खाली जाऊन आलो. सगळी असं हे तुम्हाला विचार ना, त्या संतोला बोलतो, एक म्हातारा बोलतो ना, चष्मे आला तो.
न तिकडे आपण जाणार आहे, तिकडे वाल्मिकी ऋषींची समाधी आहे. तिकडे आपण थोडा वेळ जाऊ. आता पहिले आपण कुंडावर जाऊन येऊ. पावसामुळे आंब्यांचा खूप खतरा झालाय.
हे बघ वानर, हे वानर बघ, वानर बघ.
वानर नाही बाई, माणूस आहे.
काही इथं वानर असेल ना, सेम तुझ्यासारखंच, सेम तुझा भाऊच. खांद्यावर काढा मध्ये आई न झोपलं रेड्याला बसली गाड्याला. हे बघ.
आम्हाला दोन वानर भेटलं, एक करांगणचा ना मुसाईचा. हवा का एक वानर ना, हवा का एक वानर पालाला.
बोंदू बाबा नाही तो, वंडू बाबा आहे.
चाललंय ना.
त्यांनी नाही शर्ट घातला. नंदाच्या खूप होईल तुला, नंदाच्या जोडी. आई गावदेवी.
जाग गेलो माझं. वरती येशील ना वरती?
कुठं मग?
आता
कधी?
चला ना मग.
दर्शन घेतलं का? बाटल्या घेऊ वरती.
दर्शन घेतलं का? हो.
बाटल्या घ्या एक एक.
पहिले. ये बघ.
ठीक आहे, एक एक बाटल्या घ्या.
ये बघ, डायरेक्ट बुक करून
मस्तपैकी इथे थंड पाण्याची सोय आहे. हा खरांग्यांचा वानर.
दाखव ना पाणी कुठून
मुसाईचा वानर.
पाण्यात घेऊन जाऊ. एक पेरूक दिसेल मला.
येतो बघ भेटू.
त्या दिवशी किती वांडे रे? हर्षद दाखव ना किती वांडे.
हे बघ तो वेडू.
इतकंच एवढेच वांडे.
पाणी बघा कुठून येते.
काय डोंगर प्रसाद, डोंगर प्रसाद.
हा कधी किती झाला गाडी झाली.
चल पिकअप मध्ये राडा करू मस्त रुमा.
खिडकी बुके मारायच्या. हे बघ
बंद बंद.
चापवाडीचा आंबाजोर. ओ आणि आता काय गेलो
तो
12 नंबर वाला तुम्हाला काय असं वाटलं?
म्हणजे नाही इथे आंबे घेतलेले आहेत.
12 नंबर तुम्ही लय दगा दिला रे, लय दगा दिला.
12 नंबर कोणाला जागा देऊ शकत नाही.
दबा का द्यायला नाही.
डबा का?
जे आहे त्याच तुम्हाला बनवू शकतो 12 नंबर वाले.
अरे दीपक भाऊ काल घेतली होती पालखी. कोणी नाही.
किरण्या दुखायला लागल्या.
ओला मस्त
किरण्या दुखायला लागल्या.
क्लासमेट आहे कुठं ते पालखी करणार आहे.
माझ्या अगोदरच आहे, ठीक आहे गोष्ट.
ते मग गेलो कुठं ते तर लय वाळलं.
100% आपण 100% आपण पॉवरफुल.
पोपा पोटाने दुनियाचा पोपाचा.
पोपाने आहे 50 आला पालखी.
खरंच. पालखी आली ना तिच्यात ऐकून ये. किरण्या दुखायला लागल्या, किरण्या. यांची स्कूटी जर उतरले तर हरलो. आता स्कूटी अशी होईल, अशी अशी फाकर नुसती अशी.
वाकल.
उम्या, किडन्या दुखायला लागला, किडन्या.
तुम्ही गेल्यावर
किडन्या दुखायला लागल्या. मोबाईल का ना, मोबाईल
जय श्रीराम.
ही मित्रांनो वाल्मिक ऋषींची समाधी आहे. मित्रांनो, आपल्याला आजोबा पर्वताचा पहिलाच माकड दिसलेला आहे. तिकडे पण खूप माकड आहेत, खूप माकड असतात, पण आता सध्या पाऊस पडल्यामुळे ते काही दिसत नाही. माकडांची इथे खूप गर्दी असते. पाऊस पडल्यामुळे इथे कमीत कमी माकड दिसत आहेत. खरंच बोलतो, माकड सेम माझ्यासारखे असतात. जय श्रीराम. तर मित्रांनो, बघू शकता, आपल्याला उमेश भाऊनी अशा मस्त पद्धतीने आपल्याला सांगितलंय की हे जे समाधी आहेत ते समाधी नसून नवग्रह आहेत.
मला पण नव्हतं माहित, पण मी अंदाज लावला.
कानाला कानाला हात लाव ना.
तर मित्रांनो, हा दगड उचलायला असतो कानाला हात लावून, स्वराज्यामध्ये काही उचलत नाही.
ते पूर्ण केलं तर पुढच्या वर्षी लग्न करायला लागलो. मी नाही करीत, मी नाही करीत. उभट नाही आजा.
ओय, चाललेत वरती. बाय, मी नाही गेला का ना बाया? आलो चला.
आम्ही चाललोय लवकुशाच्या पाळण्या का बघायला आणि उमेश काका आणि चेतनदा पुढे आहेत. गाईड, आमचे गाईड उमेश शिर्के, चेतन शिर्के. आम्ही एवढे चाललेलो आहेत, बाकी कोण नाही.
ये वरून.
वरून.
एकदा बोलो ना जा.
परत परत सांगतो अल्ला तू.
<laughs> त्याचं बाहेर येऊ दे, चल न यो तू तर बिलकुल नको.
येऊ दे रे त्याने, येऊ दे. ए, चप्पल घालून नसते याची. ए, घरी चप्पल नाही घालून जायची.
चल.
मग तर त्या दगडील धर, लोंबकून जा. हा.
त्यांना कितला रहस्य काय?
तर उमेऊने आपल्याला सांगितलंय, आधीच घाबरून ठेवलाय. अहो, ते धरून धरून चालायला लागतंय.
फक्त मा पाया.
तर मित्रांनो, आमची हवा टाईट झालेली आहे, नुसतं धरून चालायला लागतंय. ते पुढे गेलेले आहेत, मी आणि उमेश भाऊ दोघं माझ्या मागे राहिले. खूप भयंकर असा प्रवास आम्ही करीत आलेलो आहोत.
माझा नको उघडे.
हे बसलेले आहेत.
पारडे हवा टाईट झाले.
हवा टाईट झाले सगळ्यांची.
आपण ढाई केलेला नंबर.
तर मित्रांनो, आपल्याला याच्यावर जायचे आहे. आपण थोड्याच वेळात पोहोचणार आहोत. एक एक तास लागेल. सगळी दमलेली आहेत. मुस्क खर चढावे मित्रांनो.
हवा गेली.
तर मित्रांनो, पाहू शकता, अश्वमेध घोडा इथे लढाईसाठी आला होता. तर इथे लवकुशने घोडा, अश्वमेध घोडा अडवला होता. तर पाहू शकता आपण, अर्धवटच इथे राहिलेली आहे.
दस तू कर ना.
ते लवकुशने घोडा अडवल्यामुळे ते काही पूर्ण करता येऊ शकत नाही. कॅन्सल. तर मित्रांनो, आपण पाहू शकता, इथं स्टीलचा पाळणा आहे. पहिले इथे जुना लाकडाचा पाळणा होता, तो पावसामुळे टिकला नाही. आणि इथे बघू शकता कसं मस्त पाळणा स्टीलचं ते बांधलेलं आहे. तर मित्रांनो, इथं खूप खडतर रस्ता आहे.
मोबाईल जाशी चालली. हे बघ कुंड.
कुंड पण आहे इथे.
लेखी गए.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता, मस्त इथं व्ह्यू आहे आणि आम्ही डायरेक्ट डोंगरावर आलोय. खाली खूप खोल दरी आहे.
तर मित्रांनो, इकडे पण खूप चांगला असा व्ह्यू आहे आणि खूप पाऊस आलेला आहे. तर आम्ही आता थोड्याच वेळात निघू.
त्याच्या खाली गेल्यावर तो बघ, तो सुलू ह्या बघ कसं आहे.
मित्रांनो, आता आम्ही निघतो, चला.
आता खाली गेलं.
आता डायरेक्ट आपण खाली गेल्यावर भेटू. पाण्याचं कुंड पण तिथे काढलेले आहेत. आपला इतिहास खूप खोल आहे, फक्त इतिहासाचा शोध घेतला पाहिजे.
तिथं कपडे धुवायचे सीतामाता.
मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहेत सीतेचा हात बघायला. ते शिक्का दगडावर आहे, तो आता आपण बघूया.
तुला सांगितलंय तसं आहे का नुसता बंद करून परत चालू करायला नाही लागणार.
आमचा मार्गदर्शक वरुण आहे, वरुणनी पाहिलेला आहे, आम्ही नाही पाहिला. अरे ते काय होतं माहिती आहे का, एखाद्या व्हिडिओमध्ये क्लिप एडिट करायची असली ना तर पार्ट बनवायचं असतं, नाही तर मी लगातार नाही का व्हिडिओ बनवणार. एडिट करायची असली ना अख्खी व्हिडिओ ह्या करायला लागेल. तर मित्रांनो, आता आपण जवळ आलेलो आहेत. ती चप्पल काढायची.
बाबूश्वर बाबूश्वर मुंबई थांबलं त्याच्या आरशात ठेवलं त्याच्या नाचत होतो दोघं. तिथं आंबो.
तर मित्रांनो, तिथे शेंदूर लावल्यामुळे आपल्याला दिसत नाहीये. इथे बघू शकता किती मोठ्या दगडावर सीतेचा हात आहे. वरूणचा हात बघा किती लहान आणि सीते मातेचा हात बघा किती छोटा आहे. तर चला आपण आता जाऊया.
चकलीला नाही आलं.
उद्या काम होईल ना आपला.
मम्मी हो.
कशी भरायला लागेल.
मंडळाचे अध्यक्ष.
आदतलंच ना.
कोणा गेला?